शीतलजी बोलता का तुम्ही?
हो.
हां, मी PSI Deshpande बोलतोय. तुमच्या विरोधात एक कंप्लेंट झालेली आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर पोलीस स्टेशनला यायचं आहे.
केली आहे माझ्या नावाची.
हां, तुमच्या नावावरती तुमच्या शेजाऱ्यांनी कंप्लेंट केलेली आहे. तुम्ही तुमच्या शेतीचा बांध फोडलेला आहे खोऱ्यांनी.
होय. तर पुरावा काय आहे की मी बांधच खोललाय किंवा काय?
पुरावा तर आता सध्या आमच्याकडं नाही, पण आमच्याकडं काही माणसं आहेत ती सांगणारी त्यांच्याकडून. तर तुम्हाला लवकरात लवकर पोलीस चौकीला यावं लागेल.
अहो पण केस माझ्यावरती दर्ज शेजाऱ्यांनी केली आहे ना, मग ॲक्च्युली तुम्ही मला गाडी घेऊन म्हणजे आता केस माझ्यावरती दर्ज केली या, मग स्वतः गाडी पोलीसवाल्यांनी घेऊन म्हणजे पोलिसांनी गाडी घेऊन आलं पाहिजे ना मला न्यायला, का मला यायला पाहिजे स्वतःच पोलीस स्टेशनला?
हां, गाडी घेऊन तुम्हाला न्यायला यायला पाहिजे, पण गावात चर्चा नको. तुमची तुम्ही एकटं येत असला तर पोलीस स्टेशनला लवकरात लवकर या.
मग चर्चा करण्याचा काही भागच नाही ना. आम्ही शेतकरी आहोत, कुणाला घाबरत नाही किंवा कुणाची आम्ही चोरी पण केलेली नाही, त्याच्यामुळे घाबरण्याचा काही विषयच नाही. आणि चर्चा झाली तर होतंय काय, मी तर म्हणते शेतकऱ्यांची चर्चा तर झालीच पाहिजे. मी स्वतः तर येणार नाही, तुम्ही जर स्वतः येत असलात न्यायला तरच मी येणार आहे, नाही तर मला तर वाटत नाही की मला आलं पाहिजे पोलीस स्टेशनला.
तुम्ही जास्तच बोलताय असं म्हणजे पुरावाचा आम्हाला विचारताय किंवा कोणाची चोरी केली नाही म्हणता. मग ही येणारे तुमच्या विरुद्ध कंप्लेंट देणारे लोक विडे येते का? तुम्ही शेताचा बांध टोकरलेला आहे खोऱ्यानी आणि त्यांच्याकडे फोटो सुद्धा आहेत.
फोटो मला पहिले दाखवा. जर मी त्यांचा बांध कोरला असेल ना तर मी यायला तयार आहे, पण स्वतः तुम्ही आला पाहिजेत न्यायला, कारण की पोलीस केस माझ्यावरती केली आहे मी मान्य करते, माझ्याकडून गुन्हा काही झाला असला तर मी मान्य करते, पण मला पुरावा पाहिजे. पुरावा असल्याशिवाय मी येणारच नाही आहे ना, आणि येणार पण नाही. ॲक्च्युली तुम्ही मला न्यायला आलं पाहिजे, कारण की आता कसं असतं की कुठलाही चोर असो किंवा कुठलाही गुन्हेगार असो, याला स्वतः पोलीस न्यायला येते, गुन्हेगार स्वतः जात नाही जेलमध्ये. मी तर असं कुठं ऐकलंच नाही आहे किंवा बघितलेलंही नाही आहे.
हे बघा, तुम्ही मला पुरावा वगैरे विचारू नका, कारण आमचं काम पुरावा बघण्याचं नाही, आम्हाला गुन्हेगाराला अटक करण्याचं काम आहे. आणि तुम्हाला जे काय पुरावा मागायचं तर किंवा सिद्ध करायचं तर ते कोर्टात करा तुम्ही.
अहो कोर्टात करता गावल, पण ही दुनिया आहे ना ती पुराव्यावरती चालते. आज पुरावा असला तर कसं आहे, दोषी असला त्याच्याकडे पुरावा असला तरी तो निर्दोष हा साबित होतो. तर तुम्ही पुरावा असल्याशिवाय मी तर येणार नाही आहे. काय पुरावा आहे तो पुरावा घेऊन या आणि तरच मी तुमच्या संगती येणार आहे, नाही तर नाही येणार.
पोलिसाला पुराव्याची गरज नाही, फक्त पोलिसाला साक्षीदार जर असला तर आम्ही गुन्हेगार अटक करू शकतो. तुम्ही लवकरात लवकर या अशी तुमच्याकडून मी अपेक्षा ठेवतो ना, तर नाविलाजानं मला तुमच्या गावात यावं लागेल.
नाही नाही, बिनधास्त गावात आहे, आम्ही कोणाला घाबरत नाही. मी तुम्हाला पहिले सांगते, आम्ही शेतकरी आहोत, कुणाची चोरी करत नाही, लबाडी म्हणजे लबाडही बोलत नाही, त्याच्यामुळे मला घाबरण्याची गरज नाही आहे. तुम्ही बिनधास्त या, तुम्हाला कधी वेळ भेटेल, आता जरी म्हटलं ना तरी आता या, मी तुम्हाला आता माझा पत्ता पण सांगते.
धन्यवाद ताई बरं का. मी तुमची चेष्टा करायला तो, तुमच्यावर एक प्रकारचा प्रँक करायला तो. तुम्ही भीता का कसं करता, रडता का काय करता? मी तुम्हाला भीती घालण्याचा प्रयत्न करायला तो, पण तुम्ही अजिबात डगमगला नाही किंवा भिला नाही बघा.
म्हणजे कोण तुम्ही बोलताय कोण?
अहो मी Nandu More बोलतोय. रोज एका स्टारला किंवा रोज एका युट्यूबरला मी फोन करून प्रँक घेत असतो.
होय, <laughs> मी घाबरले नाही. ॲक्च्युली मला वाटलं की कुणी कॉल केलाय आणि डायरेक्ट पोलिसांची धमकी देत आहेत म्हटल्यानंतर कोणी किंवा काय, आता आपण कुणाची चोरीच केली नाहीये किंवा काहीच, म्हणजे आपण शेतकरी आहोत, कुणाला घाबरण्याचा प्रश्नच येत नाहीये.
हं.
कारण की हे बघा, जगामध्ये तुम्हाला प्रत्येक माणूस लबाड भेटेल, पण शेतकरी कधीच तुम्हाला लबाड भेटणार नाही. मी तर 100% सांगू शकतो की शेतकऱ्यासारखा इमानदार या जगामध्ये कुणीच नाहीये.
ही खरं आहे राव.
त्याच्यामुळे घाबरण्याची गरजच नाहीये मला तर.
एक शेतकरीच मुलगा आहे बरं का. ही खरं आहे, तुम्ही जे बोलताय ते एकदम खरं आहे. मी पण एक शेतकरीच मुलगा आहे आणि जय जवान जय किसान राव. तुम्ही खरंच शेतकरी कन्या शोभता बरं का.
हो, धन्यवाद. मेन म्हणजे मला खूप प्राऊड फील होतंय की तुम्ही मला कॉल केलाय, शिवाय माझ्याशी मजा करण्याचा प्रयत्न केलात, पण मी घाबरले नाही, बिंदास बोलले, म्हणजे जे आहे तेच मी बोलले, माझ्या मनात होतं ते. बाकी माझं लबाडी वगैरे काहीच नाही आहे. आणि कसं आहे की शेतकरी म्हटलं ना की आत्तापर्यंत शेतकरी मागं राहिलाय या व्यवस्थेमुळे, या सरकारमुळे. पण आता शेतकऱ्याला काही ना काही करून पुढं निघायला पाहिजे. आणि याला म्हणजे कसं आहे की शेतकऱ्यांच्या मुलांनी ह्याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. शेतकऱ्याचा मुलगा असो, मुलगी असो, शेतकऱ्याची बायको असो किंवा कुणीही असो फॅमिलीमध्ये, किंवा स्वतः शेतकरी असो, बोलायला शिकलं पाहिजे. आणि हा एक सोशल मीडिया म्हणजे सोशल मीडियाचा एक जरिया आहे की आपल्या व्यथा मांडण्याचा, आपले प्रश्न पुढे सादर करण्याचा. कारण की असं तर सरकार ऐकतच नाहीये, पण काय काय नाही, एखाद्याचा व्हिडिओ व्हायरल झाला किंवा कुणाचं कुठल्यापर्यंत पोहोचला तर बाबा काहीतरी सरकार व्यवस्था म्हणेल की बाबा काय का होईना की शेतकऱ्याची मुलं आता बोलायला शिकतायत. तर माझा हा छोटासा प्रयत्न असतो सोशल मीडियावरती शेतकऱ्यांच्या संदर्भात बोलण्याचा, सादर करण्याचा. बाकी आता समोरची जनता काय समजते मला आता हे त्यांच्यावरती अवलंबून आहे. बाकी तुम्ही फोन केला समोरून, खूप मला अभिमान वाटला. आणि <laughs> करत जा असा फोन कधी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा. आणि या आमच्या गावाला स्ट्रॉबेरी खायला, आम्ही स्ट्रॉबेरी उत्पादक आहोत.
नाही राव, मी तुमची प्रत्येक व्हिडिओ बघता आणि तुमचं बोलणं, ते डायलॉग आणि शेतकऱ्याविषयी तळमळ ही मला लगेच समजून येते बरं का. आणि लय तुम्ही प्रयत्न करताय, लय भारी प्रयत्न करताय आणि त्या प्रयत्नाचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे बरं का. तुम्ही असंच पुढे चालून काम करत राहा. शेतकऱ्याविषयी चार शब्द बोलण्याचा प्रयत्न करा, शेती चांगली व्यवस्थित पिकवा आणि
हो, तुमचे पण व्हिडिओ छान असतात, पण कसं आहे की जास्त करून पुरुषच या सोशल मीडियावरती आहेत.
हां.
तर आता तुम्ही या ऑडिओचं काय कराल काय नाही हे मला माहीत नाही आहे, पण शक्यतो जर कुणी ऐकला तर मी असं म्हणेल की शेतकऱ्याच्या महिलांनो, म्हणजे मुलींनो, बहिणींनो, बायकांनो, खरंच तुम्ही हे सोशल मीडिया वापरायला शिका आणि आपल्या शेतकरी बापाच्या व्यथा या सोशल मीडियावरती मांडायला शिका, असं मी पर्सनली तुम्हाला सांगत आहे. एका बहिणीच्या प्रत्येक नात्याने सांगत आहे बस, बाकी <laughs> मला काही जास्त म्हणजे मी समजून जा बाकी तुम्ही.
बरोबर आहे तुमचं, तुमचा प्रयत्न बरोबर आहे. तुम्ही सांगता ते पण बरोबर आहे. आणि आता शेतकरी मुलीवानी सुद्धा महागट न राहता पुढे आलं पाहिजे आणि आपला आवाज सुद्धा उठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे तुम्ही करेक्ट बोलताय बरं का.
नाही, बरोबर आहे ना. अहो कसं आहे माहिती आहे का की पुरुषांनी बोलणं आणि महिलांनी बोलणं ह्याच्यामध्ये खूप जरा फरक येतो.
हां. लय मोठा.
महिलांचा आवाज आहे ना जास्त करून म्हणजे कसं एक स्त्री स्त्री म्हणजे एक नारी शक्ती, तर हिचा आवाज लवकरात लवकर पोहोचला जातो तसं बघायला गेलं तर.
हां.
तर शेतकऱ्यांच्या महिलांनी, बहिणींनी मी जसं म्हटलेलं आहे तसं आवाज उठवलाच पाहिजे, मी तर असंच म्हणेन. बाकी मग आता त्यांच्या विचारशक्तीवरती अवलंबून आहे की त्यांनी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे.
नाही, हे तुमचं बरोबर आहे. नाही, तुमच्यासारखं विचार प्रत्येक महिलेचं नाही तर बरं का. आता सोशल मीडियावरचं जर तुम्ही पण उदाहरण घेतलं तर अशा पण काय महिला आहेत त्या त्या व्यवस्थित राहत नाही त्या किंवा व्हिडिओ बनवत नाही त्या.
हो, नाही ते कसं झालेलं आहे की दिखाव्याचे जीवन आहे ना, हे जे दिखाव्याचं जीवन, मग माझ्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगणं असतं की आजकालच्या मुली, महिला दिखाव्याच्या जीवनाला भाळल्यात आहे.
हां.
म्हणजे त्यांना काय वाटतं की चांगलं खाणं, चांगलं राहणं, चांगल्या घरातनी वागणं किंवा काय, हे सगळं काय म्हणतात मोह माया जाल, हे त्यातला प्रकार आहे. तर खरं जीवन आहे ना हे शेतकरी बापाच्या घरी जन्माला आल्यानंतरच कळतं की शेती करणं, सकाळी लवकर उठून पाखरांचा किलबिलाट ऐकणं, शेतकरी बापाबरोबर ते शेतात जाऊन काळ्या आईची सेवा करणं, गुरंढोरं सांभाळणं, शेळ्या बकऱ्या, मला तर खूप आवड आहे तुम्हाला खरं सांगते. पण ॲक्च्युली कसं आहे, मी आणि माझे मिस्टरच आहोत फॅमिलीमध्ये काम करायला, त्याच्यामुळे आम्हाला एवढा वेळ देता येत नाही आहे. शिवाय माझी 3 मुलं आहेत, ती शाळेत असतात, त्यांच्याकडेही मला लक्ष द्यावं लागतं. माझी फॅमिली ही खूप मोठी आहे, पण आहे त्यातल्या त्यात मी खूप वेळ जास्त करून वेळ तर शेतातच घालवते. मुलं माझी शाळेत असतात आणि संध्याकाळची मग ती माझ्यासोबत असतात.
नाही, तुमचं मस्त आहे राव. एखादा पुरुष जी करू शकत नाही ती तुम्ही करून दाखवलेलं आहे. स्ट्रॉबेरीचं उत्पादन तुम्ही तुमच्या शेतामध्ये पिकवता. याच्या पलीकडची दुसरी कुठलीच गोष्ट मोठी नसेल बरं का. मस्त मस्त तुम्ही शेती करता याचा अभिमानच आहे आम्हाला. चलतंय मग, तुमची चेष्टा केल्याबद्दल सॉरी मानतो बरं का ताई. अ,
नाही नाही, सॉरी म्हणण्याची काहीच गरज नाही. ॲक्च्युली चेष्टा केली पाहिजे. कसं आहे, तुम्ही अंदाजपंचे कॉल केला, पण जे माझ्या मनात जे खरं होतं ते मी खरंच एक्सप्लेन केलेलं आहे.
हं.
तुम्ही तर राग मानू नका. असं वाटलं तर पुन्हा कधीही दुसऱ्या नंबरवरनं कॉल करा, मी अजिबात <laughs> तुम्हाला ओरडणार नाही किंवा काही नाही.
नाही, तसं काय नाही, पण मोठ्या मनानं माफ करा. मी पण एक शेतकरी मुलगाच आहे त्याच्यामुळे.
चालतंय मग बाकी तुम्ही या कधीतरी आमच्याच गावाला स्ट्रॉबेरी खायला.
100% येऊ ना.
चालते चालते, काळजी घ्या आणि घरच्या माणसांची काळजी घ्या. तुमचे आई वडील म्हणजे खूप म्हणजे काय म्हणतो ना आपण की मोठ्या मनाचे आहेत.
चल. हं,
तुमच्यासारखं मुलग्याला जन्माला घातलं चांगली गोष्ट आहे.
हं.
आणि मेन म्हणजे सोशल मीडियावरती अशी बरीचशी माणसं आहेत जी भावाच्या नात्याने मला भेटलेली आहेत, त्यात तुम्ही एक आहात. तर खूप खूप आभार तुमचा खरंच.
धन्यवाद ताई. घ्या मग काळजी. हां.
हां, चालेल चालेल, ठेवते मग.
हां, हां. ठेवा.